नाशिक महानगरपालिका आयुक्तांचा नवीन नाशिक व नाशिक पूर्व विभागातील पाणीपुरवठा पाहणी दौरा. नवीन नाशिक आणि नाशिक पूर्व विभागातील पाणीपुरवठा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी शनिवार दिनांक एक मार्च रोजी सकाळी प्रत्यक्ष पाहणी दौरा केलाय. या दौऱ्यात त्यांनी विविध जलकुंभ, जलवाहिन्या आणि पाणीपुरवठा व्यवस्था तपासून अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनाही दिल्या. या दौऱ्यात सुप्रिटेंडिंग इंजिनियर संजय अगरवाल, कार्यकारी अभियंता रवींद्र धारणकर, नवीन नाशिक विभागाचे उपअभियंता इजाज काजी, नाशिक पूर्व विभागाचे उपअभियंता नवनीत भामरे यांच्यासह संबंधित विभागाचे अभियंते आणि कर्मचारी उपस्थित होते. पाणी पुरवठा व्यवस्थेची सखोल पाहणी. आयुक्तांनी पाथर्डी फाटा भूगर्भ जलकुंभ इथं पहिली पाहणी करून नाशिक पूर्व व नवीन नाशिक विभागाला पुरवल्या जाणाऱ्या पाण्याच्या मोजणीसाठी बसवलेल्या जलमापकाची तपासणी केली. तसेच सातशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवरील सहाशे मिलीमीटर व्यासाच्या वॉलचीही तपासणी केली. या वाहिनीमार्फत राणेनगर, वासननगर, भवानी माता परिसरातील जलकुंभ भरण्यात येतात याची माहिती यावेळी घेण्यात आली. यानंतर अंबड जलकुंभ, एक्सो एल ओ पॉईंट, पवननगर जलकुंभ आणि सावतानगर संप इथंही पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा वितरण सुधारण्याच्या सूचना देण्यात आल्या. सावतानगर पंप हाऊसमधून होणाऱ्या थेट पाणीपुरवठ्याऐवजी जलकुंभाद्वारे वितरण करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले. बहुमजली इमारतीमध्ये पाणीपुरवठ्याच्या अडचणी. राणेनगर फ्लॅट सिस्टीम बोगदा ते स्टेट बँक चौफुली इथं सिडकोनं बांधलेल्या बहुमजली इमारतींना पाणीपुरवठा होत नसल्याच्या तक्रारींची पाहणी करण्यात आली. इथं मोठ्या प्रमाणात अनधिकृत नळ जोडण्या आणि पाईपलाईनवरील अतिक्रमण असल्यानं दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी पोहोचत नाही असं निदर्शनास आलंय. त्यामुळे तळमजल्यावरच पाणी पुरवठा होत असल्याचे सदनिका धारकांना लेखी नोटिसाद्वारे कळवण्यात आलं आहे. मीटर नसल्यामुळे पाण्याच्या वापरावर नियंत्रण नाही. महादेव चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील काही भागात एका नळ जोडणीवर एकाहून अधिक कुटुंब अवलंबून असल्याचं निदर्शनास आले. तसेच पाणी मोजण्यासाठी मीटरचे बसवले नसल्यानं पाणी पुरवठ्याचं नियोजन अडचणीत येत आहे. त्यामुळे भविष्यात पाण्याच्या साठवणुकीसाठी योग्य नियोजन करण्याची गरज असल्याचं मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. चड्डा पार्क व परिसरातील पाणीपुरवठा सुधारण्याचे निर्देश. चड्डा पार्क इथं पूर्वी बायपासच्या माध्यमातून सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाणीपुरवठा होत होता. मात्र बायपास सुरू झाल्यामुळे पांडवनगरी, भवानी माता, राणेनगर आणि वासननगर इथं कमी दाबानं पाणीपुरवठा होत होता. त्यामुळे सध्या बायपास बंद करून जलकुंभाद्वारे रात्री नऊ ते एक वाजेपर्यंत पाणीपुरवठा करण्यात येत आहे. वॉलमनच्या कामकाजावर अधिक नियंत्रण ठेवण्याचे निर्देश. या पाहणी दौऱ्यादरम्यान आयुक्त मनीषा खत्री यांनी वॉलमनच्या कामकाजावर अधिकाऱ्यांनी नियंत्रण ठेवावे आणि कसूरदार कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी प्रस्ताव सादर करावा असं आदेश दिले.
तसेच तक्रारींचे त्वरित निराकरण करून महानगरपालिकेची प्रतिमा उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.